साईबाबांच्या पवित्र नगरी शिर्डीत आज पोलिसांची मोठी कारवाई झाली आहे. धर्मनगरीच्या पवित्रेला काळीमा फासणाऱ्या अवैध धंद्याविरोधातील पोलिसांनी धडक पावले उचलली असून शहरातील तब्बल चार हॉटेल्स सील करण्यात आले. काही महिन्यापूर्वी शिर्डी पोलिसांनी शहरातील हॉटेल्सवर धाड टाकत वेश्या व्यवसाय आणि अवैध धंद्याचा पर्दाफाश केला होता. त्यानंतर हॉटेल बंद करण्याचा प्रस्ताव हा पाठवण्यात आला होता. त्या प्रस्तावावर मंजुरी मिळताच आज प्रशासनाने धडक कारवाई केली आहे. Hotel Veerbhadra, hotel Shirdi Sai Inn, hotel Vasant Vihar आणि हॉटेल शीतल या चार हॉटेल्सवर आज सकाळपासून कारवाई सुरू झाली आणि संध्याकाळपर्यंत हॉटेल सील करण्यात आले. या कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी Amol Bharti, Shirdi police station police निरीक्षक रणजित गलांडे, महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी या कारवाईत या संयुक्त कारवाईत सहभागी होते. या धाडसी कारवाईनंतर शहरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. भाविकांचं म्हणणं आहे की शिर्डी ही धर्मनगरी आहे, असा गलिच्छ धंद्यांना इथे थारा देता कामा नये. पोलिसांचा इशारा स्पष्ट आहे की ही कारवाई फक्त सुरुवात आहे. यापुढे जर कुणी शिर्डीच्या पवित्रेशी खेळ खेळत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं स्पष्ट शब्दात पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. तर या कारवाईबाबत शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी सविस्तर माहिती दिली आहे. तसेच इतर देखील हॉटेल सील करण्याचे प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत, त्यांना मंजुरी मिळताच ते देखील हॉटेल सील करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांनी दिली आहे.
शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमधील चार हॉटेल्सवर यापूर्वी पिटा कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली होती, म्हणजे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि त्या अनुषंगानं सदर जे हॉटेल्स आहेत तेथे अनैतिक मानवी व्यापार चालतो या अनुषंगानं कलम अठरा एक आहे पिटा कायद्याचं. त्या अनुषंगानं मॅजिस्ट्रेट यांना अधिकार असतो की सदर हॉटेल एक ते तीन वर्षासाठी बंद करता येऊ शकतं, सील करता येऊ शकतं आणि सदर राहणारी जी लोकं आहेत तिथं त्यांना निष्कासित केलं जातं तिथून. तर त्या अनुषंगानं प्रस्ताव पाठवले होते माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने प्रांत यांनी सदर चार हॉटेल्स जे आहेत, हॉटेल्सची नावं सांगतो मी तुम्हाला. साई वसंत विहार लॉज, त्यानंतर hotel Shirdi Sai Inn, hotel Sai Veerbhadra, hotel Sheetal, हे ते चार हॉटेल्स आहेत. आणि हॉटेल्सचे जे मालक आहेत, हॉटेल साई वसंत विहार यांचे जे मालक आणि चालक आहेत कृष्णा प्रकाश कोळपकर, शुभम अशोक अदमाने, नानासाहेब जगन्नाथ शेळके. त्यानंतरचं जे हॉटेल आहे हॉटेल शिर्डी साई इन, त्याचे अनुप गणपत गोंदकर, श्रीमती शीतल हार्दिक चौधरी, प्रमिला गणपत गोंदकर. यानंतर पुढचं हॉटेल आहे साई वीरभद्र लॉज, भगवान मुक्ताजी बनकर, ऋषिकेश अनिल वाघ. आणि हॉटेल साई शीतल यांचे आहेत दीपक आत्माराम निंबाळकर, भाऊसाहेब साहेबराव जगताप, राजेंद्र सीताराम गाडेकर, बाबासाहेब भीमराज चौधरी. हे मालक आणि चालक आहेत सदर हॉटेलचे. सदर हॉटेल प्रांत यांच्या आदेशानुसार सील करण्यात आलेले आहेत एक वर्षासाठी. तसेच हॉटेल्स आणि इतर यांच्यासाठी त्यांना जो निर्धारित वेळ दिलेला आहे त्यापेक्षा जास्त वेळ त्यांनी ती चालू ठेवू नये, या बाबतीतही आम्ही रोज कारवाई करणार आहे. आणि सध्या परिस्थितीत आम्ही रात्री त्यांच्या निर्धारित वेळेत ते हॉटेल बंद करण्यासाठी पथक ठेवलेलं आहे. तसंच बऱ्याच वेळा असं जाणवतं की रात्री निर्धारित वेळेत बंद केल्यानंतरही आपल्याकडूनच आम्हाला अशी माहिती मिळते, कधी कधी जनतेकडूनही मिळते की ते पहाटे लवकर परत चालू करतात. तर त्या अनुषंगानं पहाटेसाठी एक वेगळं पथक ठेवलं जाईल आणि ते ती का पुढील कारवाई ती करेल. मग तीच त्याच्यासाठीच तर प्रेस नोट आहे आजची, ती कारवाई केलेली आहे, ती कारवाई चालू राहील आता यापुढे. आणि जर तसं आढळलं तर संबंधित जे हॉटेल लॉज आहे ते कंप्लीट सील केलं जाईल, जेणेकरून ती गोष्ट परत घडणार नाही आणि या गोष्टीला वचक बसेल.
Sir, additional S P Somnath Waghchaure साहेब जे आहेत, त्यांनी आत्ताच मागे एक प्रेस नोट जाहीर केली आहे जारी केली आहे की अ, लैंगिक अत्याचार जे लहान मुलांवर होतात त्यांच्यासाठी जर कोणी हॉटेल चालक मालक यांनी जर कोणी त्यांना जागा उपलब्ध करून दिली, रूम दिल्या.
बरोबर आहे. येस, महत्त्वाचा मुद्दा आहे तो.
हां.
एक विषय असा आहे, बऱ्याच वेळा असं होतं की अल्पवयीन मुलगी असेल, आता अल्पवयीन असू द्या किंवा अल्पवयीन नसू द्या, तिच्यासोबत जर लैंगिक अत्याचाराची घटना घडली, बरेचसे हॉटेल लॉजेस असं करतात की त्यांच्याकडे जे ग्राहक येतात त्यांचे ते जेंट्सचं नाव नोंदवतात, लेडीजचं नोंदवतच नाहीत, त्यांचे आधार कार्ड दोघांचेही घेत नाहीत. अशा प्रकारे जर यापुढे घटना आढळून आली तर पोक्सो या कायद्यानुसार जर मुलगी अल्पवयीन असेल तर कलम सतरानुसार त्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी म्हणून सदर हॉटेलचं जे चालक मालक आहेत त्यांना आरोपी केलं जाईल. या संबंधानं आम्हाला वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत, वाकचौरे सरांनी प्रेस दिलेली आहे. यापुढे ती कारवाई प्रत्येक माझ्या डिव्हिजनमधल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये केली जाईल.